स्वप्नील ज्या वेळेला बोलत होते त्यावेळेला मला थ्री इडियट मधल्या फरहानची आठवण होत होती की त्याला आयुष्यात I I T मध्ये ढकललं गेलं, परंतु त्याचं मन होतं ते एक वाईल्ड लाईफ फोटोग्राफरमध्ये होतं आणि शेवटी त्यांनी त्याच्या अ, हृदयाचा मार्ग निवडला. तसाच तो स्वप्नील कुंभोजकर यांनी निवडला. So if there is one message from his presentation, it is follow your heart. हे महत्वाचं अशा करता आहे, आपल्या देशासमोर विकासाचं जे आव्हान जे आहे तसंच ते काही वर्षापूर्वी अ, पाश्चात्य जगासमोर सुद्धा होतं, परंतु त्यावेळेला त्यांनी पर्यावरणाचे सर्व नियम तोडले आणि आपल्या देशाचा विकास करून घेतला. जेव्हा आता भारताला विकसित व्हायची वेळ आली त्यावेळेला मात्र वसुंधरा परिषदा, कार्बन एमिशन असे सगळे गोष्टी आम्हाला ऐकवल्या जातात. मला आठवतंय काही वर्षापूर्वी मी तुर्कमेनिस्तानमध्ये गेलो होतो आणि रशियन बॉर्डरला आणि एका अ, नदीवरनं चाललो, तिथे जहाजं वर आलेली होती. मी विचारलं हे काय झालं, तर ते म्हणले नाही म्हणे नदी सुकली. कशामुळे सुकली, तर त्याच्या बॉर्डरवर अ, त्या देशांनी खूप मोठ्या प्रमाणात टेक्स्टाईल मिल काढल्या आणि त्याच्याकरता बे बेकायदा पाण्याचा उपसा केला, त्याच्यामुळे जलचर नष्ट झाले आणि जहाजं जी बुडलेली होती ती वरती दिसायला लागली. आज आपण हे करू शकतो का? तर आपण हे करू शकत नाही. उत्तराखंड जिथे त्र्याऐंशी टक्के जंगल आहे तिथे दरडोई उत्पन्न वाढवायचं चॅलेंज आहे आणि जंगल नष्ट न करण्याचं बंधन देखील आहे. अशा वेळेला तुम्हाला या माणसाच्या संशोधनाचं महत्व कळतं, how we can grow with coexistence. आणि म्हणूनच मला असं वाटतं की थ्री इडियट मधला हा एक नमुना जिवंतपणे तुमच्यासमोर आज दिसतोय, हेच यांच्या कार्याचं. मला एक अ, पहिला प्रश्न असा आहे की हा जो संघर्ष आहे मॅन ॲनिमल, त्याचं मूळ कुठेतरी एकमेकांबद्दल वाटणारी भीती याच्यात आहे.
हां, त्याला मल्टिपल फॅक्टर्स आहेत ॲक्च्युली. पहिलं अगदी बेसिक जे फॅक्टर आहे ना की सर्वायवल हे सगळ्यात बेसिक आहे. म्हणजे रिसोर्सेस आपले जे कुठलेही आहेत, लँड रिसोर्सेस, जमीन आपली कमी होते, पाणी कमी होते, खाद्य कमी होते, या सगळ्याचा जो परिणाम होतो तो म्हणजे आपण दुसऱ्याशी भांडतो. That is the basic reason for conflict. त्यामुळे काय होतं की मला तीस एकर जागा पाहिजे आणि जंगलाला किंवा जंगली प्राण्यांना तीस एकर जागा पाहिजे, तर definitely we will fight for that. हे सगळ्यात बेसिक कारण आहे. दुसरी गोष्ट मी जे चित्त्याचा सांगितला गैरसमज, तो एक आहे आणि भीती आहेच. भीती आपल्याला का निर्माण होते? कारण आपल्याला त्या प्रा माणसाबद्दल, प्राण्याबद्दल माहितीच नसतं. म्हणजे आपल्या शेजारी जर कोणी उद्या शेजारचा फ्लॅट विकला समजा आपण धरून चालू आणि नवीन शेजारी आला.
We will never greet with in open arms. आपण थोडं कॉशियसली त्याच्याकडे बघतो की हा माणूस कसा आहे बाबा, आपल्याकडे कचरा टाकेल का, उद्या मोठ्याने म्युझिक लावेल का. ही भीती का असते? Because we don't know him. आणि why we don't know him? Because we haven't met him. आणि same thing happens with animals. हा संघर्ष येतो त्याचं कारण असतं की आपण लहानपणापासून प्राण्यांना भेटलोच नाही आहोत. हे एक एवढं मोठं जग आहे, म्हणजे सातशे कोटी जर आपण मनुष्य ह्युमन पॉप्युलेशन धरली तर आपल्यापेक्षा फक्त इन्सेक्ट जास्त आहेत. We don't know them. मग आपल्याकडे किडा आला की आपल्याला भीती वाटते आणि मग हे सगळं जेव्हा मॅग्निफाय होतं तेव्हा आपल्याला ते संघर्ष अटळ असतो, कारण we don't embrace that animal, we just try to keep him away from our life किंवा इग्नोरन्स.
एक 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 आकडेवारी आहे, दोन हजार सतरा सालचा वन्य स्थिती परिस्थितीचा एक अहवाल माझ्याकडे आहे आणि त्याच्यामध्ये असं दिसतंय की भारतामध्ये जी वनसंपदा आहे त्याचं क्षेत्रफळ वाढलेलं आहे आणि त्याच वेळेला अं, काय म्हणू आपण त्याला, प्राण्यांची संख्या देखील वाढलेली आहे. मग जंगल वाढतंय, प्राण्यांची संख्या देखील वाढतेय. अशा वेळेला फक्त या संघर्षाला माणसालाच दोषी का धरायचं? जसं माणूस जंगलात जातोय तसा जंगलातला प्राणी सुद्धा बाहेर शहरात येतोय. काय सांगाल?
ओके, थोडंसं I like to differ on this. जंग म्हणजे ग्रीन कव्हर वाढलंय, there is no doubt about it. पण एक green cover is not primary forest. म्हणजे there are various forest, primary, secondary, tertiary. म्हणजे घनदाट अरण्य, नंतर मीडियम रेंजमधली झाडं आणि खाली अंडरग्रोथ. नंतर झाडं आपण लावतो मोठमोठे प्रोग्राम करून, वीस कोटी झाडं लावली, तीस कोटी झाडं, त्याची पण फळं आपल्याला दिसतात. पण that may not be useful for thriving of wildlife. प्राणी वाढलेत हे काही काही सेन्ससमधून कळतं आपल्याला. म्हणजे आता आपण ठळक बघतो की वाघ वाढले आता आणि they are spilling over, आणि what you say is right. तर they are spilling over कारण they don't have enough space actually. म्हणजे जंगलं वाढली आहेत म्हणून प्राणी वाढलेत असं, आणि मग ते बाहेर येतात म्हणून आपल्याला कळतंय प्राणी वाढले असं नाही. तर प्राण्यांची वाढ जी आहे ती probably it is going to its natural way, की आधी जशी वाढ होई तशीच वाढ होती, पण आता त्यांना पुरेशी जंगलं नाही आहेत म्हणून ते आपल्या वस्त्यांमध्ये येत आहेत. म्हणजे पूर्वी सुद्धा ते यायचेच. माणसांची वस्ती जेव्हा कमी होती, समजा जंगलापासून वीस किलोमीटर वस्ती होती, तर त्या वीस, आता ज्याला बफर झोन म्हणतो आपण, त्या बफर झोनमध्ये प्राणी यायचेच, माणसं पण यायची. पण now there are no buffer zones anywhere. त्यामुळे आपण म्हणतो की प्राणी आपल्या सिव्हिलायझेशनमध्ये यायला लागले किंवा अर्बन लाईफमध्ये यायला लागले. आता दोषी हा शब्द आहे ना, हा I I don't really, माणसांना दोषी धरायचाच नाही, कारण असा दोष काय कोणाचा नसतो. It's always a big cycle. पण दोषी म्हणण्यापेक्षा what I would say is की it is always coexistence किंवा कॉन्फ्लिक्ट हे It's a two way traffic. म्हणजे मी बिबट्यांच्या प्रेमात पडलो तर बिबटे माझ्या प्रेमात पडलेत का? तर then it is a coexistence. मी ते माझ्या बायकोचं जे उदाहरण सांगितलं की that is a that I don't know what if it is a coexistence. मी प्रेमात पडलो तिच्या, ती पडली का प्रेमात, हा मुख्य प्रश्न आहे. तर तसंच कॉन्फ्लिक्टच्या बाबतीमध्ये होतं की conflict is never from one end, it is both ways. पण we have to think rational हे की बाबा नक्की जंगलं वाढली आहेत का नक्की, कारण अर्बन सिव्हिलायझेशन जे आहे ना ते वाढणारच आहे, इरिस्पेक्टिव्ह आपण किती प्रयत्न केले तरी. असं एकही उदाहरण आपल्याला दिसत नाही की wild unless someone buys very. आता मी तुम्हाला एक एक उदाहरण देतो. आता बऱ्याच ठिकाणी कॉन्झर्वेशनमध्ये अशी कन्सेप्ट आली आहे की तुम्ही जंगलं विकत घ्या आणि ती just declare it as a no development zone. म्हणजे तीस हजार हेक्टर, पन्नास हजार हेक्टर अशी जंगलं विकत घ्यायची आणि then you develop them as ecozones, आणि that is where development is there, that is where conflict possibility is less. पण याच्यामध्ये दोष असा कोणाचा नसतो. दोष आपल्याला, मी उद्या मोबाईल फोन बंद नाही करू शकत.
कोणाला जास्त सेन्सिटाईज करायला पाहिजे, पॉलिसी मेकर्सना का त्या जंगलाच्या जवळच्या फार्मर्सना का त्या जंगलाच्या जवळ राहणाऱ्या नागरीकरण झालेल्या नागरिकांना?
<laughs> सेन्सिटाईज खरं तर ना शहरातल्या लोकांना केलं पाहिजे. जे लोक जंगलाच्या जवळ राहतात, फार्मर्स या जवळ राहतात, ते त्यांना आपल्यापेक्षा जंगलाबद्दल फार चांगली माहिती असते. सेन्सिटाईज जर करायचं असेल तर लहानपणी आपल्या मुलांना केलं पाहिजे की आपण पहिल्यांदाच सांगतो की अरे जाऊ नकोस, तो कुत्रा चावेल, जाऊ नकोस, ती गाय धडक मारेल. हे आपल्या अर्बन लाईफमधून सुद्धा जरी आपण मुलांना सांगितलं की हे आपल्याच समा आपल्याच विश्वातले हे जीव आहेत, we are not aliens, they are also not aliens, they don't consider as aliens. तर आपण त्यांना आपलं समजलं खरोखरी पाहिजे की आपल्या आयुष्यातले अविभाज्य घटक आहेत, हे लहान मुलांना समजवलं पाहिजे. आता समजा आपण ऑलरेडी आता लहान नाही आहोत, मोठे आहोत, तर आपणही हा प्रयत्न केला पाहिजे की ही गोष्ट आपल्या डोक्यातून काढून टाकता येईल का की wild animals or animals are different than humans, then the whole things. तर मी माझ्या मुलांना सांगू शकेन. मी जर घाबरतोय आणि मी सांगितलं की जा रे तू बिबट्याला हात लावून ये, तर that is just not possible. That is on the local level. शाळांमधून हे सांगितलंच पाहिजे सारखं. नंतर पॉलिसी, आपण त्यासाठी रस्त्यावर उतरलंच पाहिजे, त्याला दुसरा पर्याय नाही. दहा लाख लोक जेव्हा सांगतात की आमच्याकडे टेकड्या आम्हाला पाहिजेत, आमची नदी आम्हाला पाहिजे, आमचं जंगल आम्हाला पाहिजे, तेव्हा policy makers do take a decision. म्हणजे आता जो चित्ताचा जो प्रोजेक्ट आहे हा, त्यातली कॉन्ट्रोवर्सी आपण सोडून देऊ की ते चित्ते मेलेत का काय झाले, पण this is a process of increasing the biodiversity. आपल्याकडे चित्ते होते तर ते रिव्हाइव्ह केले पाहिजेत. That is where top down policy येते. पण ह्या म्हणजे स्टुडंट्स, टीचर्स, पेरेंट्स, सामान्य नागरिक तुमच्या आमच्यासारखे, त्यानंतर इंटलेक्च्युअल्स, स्कॉलर्स, रिसर्चर्स. रिसर्चर्सचा भाग खूप मोठा आहे आणि त्यातली आयरनी अशी आहे की हे खरं तर these are the conduits. Researchers जे आहेत, तुम्ही सगळे कुठे जाऊन डॉक्टर्स बघा, बॉटनीचा डॉक्टर, याच्यातला, ते they are the conduits who can translate difficult language to common people. ज्ञानेश्वरांनी जे काम केलं ती खरं हे काम ही लोकं करू शकतात आणि त्यांचा पण रोल यामध्ये महत्त्वाचा आहे, because they are the people who bridge common people and policy makers. तर या सगळ्यांचा एकत्र आहे.
पण मग रियालिटीमध्ये ज्यांनी झुऑलॉजी किंवा बॉटनी घेतलेले आहेत असे ग्रॅज्युएट झालेले लोक नंतर आम्हाला बँकेत दिसतात, जंगलात दिसत नाही तो.
करेक्ट. <laughs> काय त्याचं एक कारण असं आहे की फॉर्च्युनेटली ऑर म्हणजे अनफॉर्च्युनेटली म्हणायला पाहिजे, आपल्यासारख्या देशांमध्ये ना we don't have a social security. त्यामुळे बऱ्याचशा लोकांना सर्व्हायवलसाठी काही ना काहीतरी करायला लागतं. आता हा आमचा जो बबलू मी तुम्हाला दाखवला, हा एम एस सी झालेला मुलगा आहे, खेड्यामध्ये तिथल्या आमच्या राहून. तर हा तिथला खेड्यातला एम एस सी झालेला मुलगा सुद्धा माझ्या इथं व्हॉलेंटिअर म्हणून येतो आणि जर मी ह्याला माझ्या रिसर्च पेपरमध्ये को ऑथर घेतलं नसतं तर त्याचा त्याला काही एक्सपोजरच नाहीये. तर तो आता बँकेतच काम करतोय, व्हेरी प्रिसाइजली what होतो, ॲक्सिस बँकेत काम करतोय. सो सर्व्हायवल is definitely एक आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाची गोष्ट आहे. पण आता there is a time, आता मला वाटतं आपल्या ह्या सगळ्या ऑडिटोरियममध्ये जी लोकं बसलेली आहेत त्यांचं basic survival is taken care of. आपल्याला दुसरं घर, तिसरं घर, फार्म हाऊस, दररोज झोमॅटोवरून we don't have to. आम्ही एक मध्ये प्रयोग केला होता की तुम्ही दररोज जेवढी पार्टी करता ना, समजा विकेंडला पाच हजार दहा हजार रुपये, तेवढे तुम्ही आमच्या फाउंडेशनला किंवा आमच्या कामाला, कुठल्याही कामाला पैसे द्या. Survival is taken care of. Now we have to understand this. Survival सोडून आता जी एम एस सी बरीचशी शहरातली मुलं करतात त्यांचे पण आईवडील खूप चांगले आहेत, तर they should explore new things. म्हणजे मी परदेशात जेव्हा व्हॉलेंटिअरिंग प्रोजेक्ट्सवर गेलो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की एकही भारतीय मुलगा नाही तिथे. तुम्ही आता आकडे सांगितलेत की बेंगलोर किती सॉफ्टवेअर हब आहे आणि पंचावन्न लाख लोक, सिलिकॉन व्हॅलीपेक्षा we are more people here. यांच्या मुलांनी व्हॉलेंटिअरिंग करायला काय हरकत आहे? यांनी M S C software doctors व्हायची काहीच गरज नाही आहे. They can explore new fields आणि हे this will take time. असं नाही होणार की आता आज मी सांगितलं, तुम्ही सांगितलं की उद्या लगेच हे होणार. पण हा विचार आत आला पाहिजे की एम एस सी करून सुद्धा मला एक डिग्निफाईड आयुष्य जगता येईल. आणि तुम्ही जे म्हणलात follow my heart, follow your heart, हे सगळ्यात बेसिक आहे. हे मी केलं, हे काही खूप भारी केलेलं नाहीये. This is just what he has said is follow your heart. आणि आता तुम्ही पुढची मुलाखत ऐकाल, follow your heart. Do we really need money? We don't need money. Do we really need very secure life? No. Survival is very easy. Survival हे अतिशय सोपं आहे. ते सोडून आपण जर विचार केला तर एम एस सी करणारी मुलं जी आहेत ती रिसर्चमध्ये सापडतील, प्रोफेसर म्हणून जातील, अकॅडमिक्समध्ये असतील, असं माझं अगदी जेन्युइन मत आहे.
आपल्याकडे जेवढा हत्ती, वाघ, सिंह यांचा अभ्यास झाला तेवढा बिबट्यांचा झाला नाही. बिबट्याला ही सापत्न अशी किंवा पुतणा असल्याची वागणूक का मिळते?
असं दुःख माझं आता आलं, लसलस दुःख बाहेर आलेलं आहे. नाही, मला काय वाटतं कधी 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 की अतिपरिचय अवज्ञा असं पूर्वीच्या काळी झालं असावं. दुसरं असं की हे जे सगळे बिबटे आहेत ना, हा एक म्हणजे बायोलॉजिकली बघायचा तर छोटा, it's a small cat. म्हणजे जिथे जिथे वाघ, आता आपण एक साधारणपणे सातशे आठशे वर्षापूर्वीचा भारत बघू किंवा दोन हजार वर्षापूर्वीचा भारत बघू, it was ruled by tigers, it was ruled by lions. हे are much bigger than the leopard. म्हणजे लेपर्डचं मॅक्सिमम वजन पन्नास किलो असतं आणि टायगरचं मिनिमम वजन अडीचशे किलो असतं. तर तो इतका पुश केला जातो टायगर्स आणि लेपर्ड्स लायन्समुळे की त्याला जंगलामध्ये राहायचीच जागा म्हणजे शक्य नसतं. त्याच्या सर्व्हायव्हलसाठी he has to live on the periphery of the jungle आणि सतत त्यामुळे त्याचा माणसाशी संबंध येत जातो. आणि मग तो संबंध येत गेल्यामुळे तो काय करतो की बकरी मार, काहीतरी गुरांवर हल्ला कर. आता जुन्नरमध्ये मला परवा एकांनी फोटो पाठवला आमच्या हे मोरडे फूड्सचे, मोरडे चॉकलेटचे मोरडे, त्यांनी फोटो पाठवला की घोड्यावर हल्ला केला. हे करत गेल्यामुळे काय झालं की ती ॲनिमॉसिटी आहे ना, शत्रुत्व हे दिवसेंदिवस हळूहळू वाढत गेलं. म्हणजे तुम्हाला कल्पना असेल पूर्वी वाईल्ड डॉग्स बद्दल असं झालं होतं आणि भारतामधली सगळी वाईल्ड डॉग्स ही केवळ त्यामुळे वाईप आउट केली गेली. सरकारने पारितोषिक लावलं होतं की तुम्ही वाईल्ड डॉग्स आणा आणि बक्षीस घेऊन जा. तर ही ॲनिमॉसिटी इतक्या वर्षापूर्वीची जी इतक्या शतकांवर जी आली ना, ते मला वाटतं त्याचं बेसिक कारण आहे की एकतर हा आहेच आणि आहेच म्हणजे हा आहे म्हणजे डोकेदुखी आहे, म्हणून ते बहुत करून सापत्य वागणूक त्याची बेसिक असं
मगाशी बोलताना तुम्ही एक प्राण्यांमध्ये असणाऱ्या हळुवार कोमल भावनांचा उल्लेख केलात की आई आपल्या पिल्लासाठी तो प्रदेश सोडते, असा एक उल्लेख केला तुम्ही की
नाही. आई आपल्या मुलीसाठी तिच्या प्रदेशातला समजा दोन स्क्वेअर किलोमीटर एरिया असेल त्यातला एक स्क्वेअर किलोमीटर काढून तिला देते की हे तुझी आता आजपासून एरिया
नाही, हे किती महत्वाचं आहे. एखादा काका आपल्या पुतण्यासाठी देतोय तर ही फ्रंटलाईन बातमी झाली असती हो.
सॉलिड. <laughs>
असं म्हणजे सहज बोललं तरी लोक काय अर्थ करतात.
लगेच म्हणजे पटतं सगळ्यांना ना, काय माझे काका आलेले नाहीत बरं.
प्रेक्षको, यांच्या संशोधनाचं महत्व इतकं प्रचंड आहे की आपल्याकडे जंगल जर स्वच्छ राहायची असतील तर त्याकरता हिंस्त्र अशा प्राण्यांची गरज आहे. याचं कारण ते जे मृत प्राणी आहेत त्याच्यावर जगतात आणि ती जंगलं साफ ठेवतात. आपल्याकडे जेव्हा व्हल्चर्सची संख्या खूप मोठ्या प्रमाणात कमी होती आहे त्यावेळेला जवळपास पाच टक्के फक्त आता उरलेले आहेत जे पूर्वी होते त्याच्या, त्या पार्श्वभूमीवर या वन्य प्राण्यांचा अभ्यास अतिशय महत्वाचा ठरतो आणि तो ज्याच्याकरता ते केलेले आहेत असे एम एस सी बॉटनी आणि झुओलॉजी करणारे लोक.
एकच एक खूप यांनी महत्त्वाचा पॉईंट सांगितला. म्हणजे आता मी just I think we are exceeding, पण I have to tell this. व्हल्चर्सचा जो पॉईंट सांगितला हा इतका सॉलिड आहे. भारतामधली पंच्याण्णव टक्के व्हल्चर्स आता गेलेली आहेत. मग स्कॅव्हेंजिंगचं काम कोण कोण करणार? तर आमचे जे बिबटे आहेत त्याचं को एक्झिस्टन्सचं एक अतिशय महत्त्वाचं कारण जे आहे ते असं आहे की ह्या बिबट्यांपासून आमच्या गावकऱ्यांना डायरेक्ट बेनिफिट्स मिळतात आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा बेनिफिट जो आहे तो हा स्कॅव्हेंजिंगचा आहे. म्हणजे आजूबाजूच्या आमच्या जवळपास अठरा गावांमधली जी सगळी गुरं मरतात ती ही लोक आणून फक्त जंगलाच्या वेशीवर टाकतात आणि ती टाकल्यानंतर आमचे जे लेपर्ड्स हे धावत येऊन, म्हणजे आम्ही रात्री गुरांवर जाऊन कॅमेरा लावून बसतो की आज किती लेपर्ड्स येणार, पाच सहा लेपर्ड्स येऊन ते पूर्ण सफाचट करून टाकतात दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत. आणि ही इतकी महत्वाची सर्व्हिस, ज्याला आम्ही शास्त्रीय भाषेत इकोसिस्टीम सर्व्हिस म्हणतो, ती हे बिबटे प्रोव्हाइड करतात आणि हा डायरेक्ट बेनिफिट आहे. म्हणजे दुसरा एक मी जस्ट एक दोन बेनिफिट म्हणतो. आमचे लेपर्ड्स कुत्री खातात. आता ज्यांच्याकडे पेट्स आहेत त्यांना फार वाईट वाटेल, पण हे स्ट्रे डॉग्स खातात. ते स्ट्रे डॉग्स खाल्ल्यामुळे आमच्याकडचे जयपूरमध्ये एक हिस म्हणून संस्था आहे, हेल्प इन सफरिंग, जे कुत्र्यांवर संशोधन करतात, त्यांनी असा निष्कर्ष काढला की जलानामधल्या लेपर्ड्समुळे जयपूरमधले डॉग बाईट्स आणि रेबीज हे राजस्थानमधले सर्वात कमी आहेत. तर हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे की हे आपण संशोधन का करायचं, या यांचं कॉन्झर्वेशन का करायचं. आणि आपण शाळेत शिकतो समतोल वगैरे, पण समतोल आपल्याला ऍक्च्युली हा इथं दिसतो की हा डायरेक्ट बेनिफिट जेव्हा आपल्याला मिळतो तेव्हा या कॅरकसेसमधून जे झुनॉटिक डिसिजेस जातात, फूट अँड माउथ सारखे किंवा डिस्टेंबर, हे सगळे पूर्ण तिथं नलिफाय होतात. आणि स्कॅव्हेंजिंग हा एक जो महत्त्वाचा इकोसिस्टीम मध्ये डोकेदुखी असते ती हे आमचे बिबटे करतात.
ही इकोसिस्टीम टिकवण्याकरता अशा दुर्लक्षित प्रजा प्रजातींचं संशोधन ही अतिशय महत्वाची बाब ठरते आणि ते काम ज्यांनी खरं करायला पाहिजे त्या M S C botany zoology ही मंडळी न करता एक इलेक्ट्रिकल इंजिनियर करतो आणि तो पुण्याचा असतो, याला फार महत्व आहे. कारण हे असं काम फक्त पुणेकरच करू शकतात. अशी चौकटीत न बसणारी गोष्ट यांनी केली. Well, he paid the price for it, but he created a value which is beyond life for it. Thank you.